नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी असे लोक भेटतात जे विनाकारण त्रास देतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात किंवा आपला मत्सर करतात. आपण सरळ मार्गी असलो, कुणाला त्रास न देता जगत असलो तरीही असे प्रसंग टाळता येत नाहीत. अशा वेळेला आपल्यासाठी सगळ्यात मोठे बळ असते ते म्हणजे स्वामींचे अदृश्य संरक्षण. जर आपल्याला स्वामींचे संरक्षण असेल तर अशा लोकांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचे डाव फसतात. स्वामींच्या कृपेने आपले विरोधक आपोआप निष्प्रभ होतात, त्यांची ताकद कमी होते आणि ते आपल्याला त्रास देऊ शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींच्या कृपेमुळे वाईट लोकांचे डाव कसे फसतात आणि आपले कसे संरक्षण होते. इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी की स्वामींची कृपा त्याच लोकांना जास्त जाणवते जे सरळ मार्गी, प्रामाणिक आणि सेवाभावी वृत्तीने जगतात. स्वामींचे संरक्षण तर प्रत्येकालाच हवे असते, पण जे मनापासून नामस्मरण करतात, इतरांशी चांगले आचरण ठेवतात आणि चुकीच्या मार्गापासून दूर राहतात त्यांच्या पाठीशी स्वामी अधिक ठामपणे उभे राहतात. स्वामी नेहमी सत्य, प्रामाणिकपणा आणि भक्ती यांच्या बाजूने असतात. म्हणूनच आपल्या आचरणामध्ये साधेपणा, कृतज्ञता आणि चांगलेपणा ठेवणे महत्त्वाचे आहे. असे केल्यावर आपल्यालाही स्वामींचे अदृश्य संरक्षण सतत जाणवते. आता जाणून घेऊया की स्वामींच्या कृपेने विरोधकांपासून आपले संरक्षण कसे होते. वाईट लोकांच्या योजना स्वतःहून अपयशी होतात. जेव्हा स्वामींची कृपा आपल्यावर असते तेव्हा विरोधक कितीही योजना आखोत त्या सुरुवातीला मजबूत वाटतात, पण शेवटी अपयशी होतात. एखाद्याने कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तरी अनपेक्षितरित्या तेच काम अधिक वेगाने पूर्ण होते. कधी बदनामीचा कट रचला जातो, पण लोक सत्य ओळखून उलट विश्वास वाढवतात. हे सगळे स्वामींच्या अदृश्य संरक्षणामुळेच घडते. ते आपल्याला संरक्षणाचे कवच देतात आणि विरोधकांच्या योजना स्वतःहून कोसळतात. हीच खरी खूण असे की स्वामींचा आशीर्वाद आपल्या जीवनावर आहे. आपले विरोधक स्वतःच्या शब्दांमध्येच अडकतात. जेव्हा स्वामींची कृपा असते तेव्हा विरोधक आपल्याविरुद्ध कितीही बोलले तरी त्यांचे शब्द त्यांना अडकवतात. ते आपली बदनामी करायला बोलतात, पण लोकांना त्यांच्या बोलण्यातला खोटेपणा लगेच लक्षात येतो. उलट आपले सत्य लोकांसमोर आणखीन स्पष्ट होते. त्यांनी केलेले आरोप परत त्यांच्याच डोक्यावर येतात आणि लोकांचा विश्वास त्यांच्यावरून कमी होऊन आपल्यावर वाढतो. हीच खूण असते की स्वामी सत्याचे रक्षण स्वतः करत आहेत. अशा वेळेला विरोधकांना कोणताही प्रतिसाद न देता आपण शांत राहून फक्त श्रद्धा ठेवावी. बाकी सर्व काम स्वामी स्वतः करतात आणि स्वामींच्या संरक्षणामुळे आपली प्रतिमा सुरक्षित राहते. आपल्या विरोधकांची ताकद कमी होऊ लागते. पूर्वी एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देत होती, पण अचानक त्याच्याकडे सामर्थ्य किंवा पाठिंबा कमी होतो. अशा लोकांचे साथीदार दूर होतात, त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरतात आणि त्यांचा आत्मविश्वास ढासळतो. त्यांना जे काही करायचे आहे त्यामध्ये अपयश येऊ लागते, पण आपण मात्र सतत पुढे जात राहतो. हे सगळे स्वामींच्या अदृश्य संरक्षणामुळेच होते. ते विरोधकांची शक्ती कमी करतात आणि आपल्याला बळ देतात. म्हणून विरोधक कितीही बलवान वाटले तरी स्वामीकृपेने ते शेवटी निष्प्रभच ठरतात.
जेव्हा आपले शत्रू विरोधामध्ये उभे राहतात तेव्हा आपल्याला अनपेक्षित ठिकाणाहून आधार मिळतो. स्वामींची कृपा असणाऱ्या भक्ताला कधीच एकटे सोडले जात नाही. विरोधकांचा दबाव वाढला तरी अचानक नवीन दरवाजे उघडतात. जिथून मदत मिळेल अशी कल्पनाही नसते तिथून आधार मिळतो. कधी एखादी अनोळखी व्यक्ती आपल्या बाजूने उभी राहते, कधी विसरलेले मित्र किंवा जुनी ओळख निर्णायक क्षणी पुढे येते, तर कधी परिस्थितीच अशी वळण घेते की आपल्या कामासाठी योग्य लोक आपोआप मदतीला धावतात. हा आधार म्हणजे योगायोग नसतो, तर स्वामींनी पाठवलेला अदृश्य हात असतो. ही खूण मिळाली की समजून जावे की आपण एकटे नाही, स्वामी आपल्या रक्षणासाठी सतत उभे आहेत. अशा वेळेला विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी ते व्यर्थ जातात. काही वेळेला आपल्या विरोधकांचे मनच बदलू लागते. स्वामींची कृपा मिळाल्यावर कधीकधी आश्चर्यकारक बदल दिसतात, जसे की विरोधक जे आपल्या विरुद्ध उभे होते त्यांचे मन हळूहळू शांत होऊ लागते. त्यांच्या मनातील राग, मत्सर आणि नकारात्मकता कमी होऊन ते आपल्याशी मवाळपणे बोलू लागतात. काही वेळा विरोधक स्वतःहून मागे हटतात. हे बदल स्वामींच्या अदृश्य स्पर्शामुळेच होतात. ही खूण दिसली की समजून जावे की विरोधक निष्प्रभ झालेले आहेत आणि स्वामींचे रक्षण मिळालेले आहे. काही वेळा वाईट लोक आपल्यापासून आपोआप दूर जाऊ लागतात. जेव्हा स्वामींची कृपा आपल्यावर असते तेव्हा विरोधकांशी थेट संघर्ष करायची गरजच उरत नाही. ते स्वतःहून हळूहळू दूर जाऊ लागतात. काही वेळा त्यांना आपल्यामध्ये रस उरत नाही. कधी ते त्यांच्या कामामध्ये अडकतात, तर कधी परिस्थितीच अशी बदलते की ते आपल्या जीवनातून निघूनही जातात. हा बदल स्वामींच्या अदृश्य संरक्षणामुळे झालेला असतो. कारण ज्या लोकांकडे आधी आपल्याला त्रास देण्याची ताकद होती त्यांच्याकडे आता ती इच्छा किंवा संधीच राहत नाही. हीच खरी खूण असे की स्वामींनी आपल्याला सुरक्षित कवच दिलेले आहे. स्वामींचे अदृश्य संरक्षण जेव्हा लाभते तेव्हा बाहेर कितीही गोंधळ, विरोध किंवा कट होत असले तरी आपल्या मनामध्ये एक अनोखी शांतता निर्माण होते. ही शांतता म्हणजे खऱ्या अर्थाने मिळणारे बळ आहे. कारण राग, भीती किंवा चिंता यामुळे आपण कमकुवत होतो, पण शांततेमुळे मन स्थिर होते आणि आत्मविश्वास वाढतो. ही शांतता स्वामींवरच्या श्रद्धेमुळेच मिळते. कारण जेव्हा आपल्याला खात्री असते की स्वामी माझ्यासोबत आहेत तेव्हा कोणतीही भीती किंवा असुरक्षितता आपोआप कमी होते. जे काही होते आहे ते स्वामींच्या इच्छेनुसारच होत आहे हा भाव मनामध्ये निर्माण होतो. या समर्पणामुळे मन स्थिर राहते आणि चिंतेच्या जागी आत्मविश्वास येतो. ही शांतता म्हणजे आपल्या श्रद्धेचे फळ आणि स्वामींच्या कृपेचे वरदानच आहे. या सर्व गोष्टी आपल्याला हेच सांगतात की आपल्या विरोधकांवर विजय मिळवण्यासाठी प्रतिकार करण्यापेक्षा स्वामींवर श्रद्धा ठेवणे महत्त्वाचे आहे. स्वामी स्वतः भक्तांचे रक्षण करतात, वाईट व्यक्तींची ताकद कमी करतात आणि त्यांच्या योजना अपयशी करतात. काही वेळा मनामध्ये विचार येतो की आपण सरळ मार्गी असलो तरीही इतर लोक आपल्याला का त्रास देतात.
यामागे आपल्या पूर्वीच्या कर्मांचा भागही असतो. कधी आपण नकळत कोणाला त्रास दिलेला असतो, तर कधी अनुभवांमधून धडे शिकायचे बाकी असतात. स्वामी त्या कर्मांची पूर्तता होऊ देतात, पण त्याच वेळेला आपले संपूर्ण संरक्षणही करतात. कर्म संपले की वाईट लोक आपोआप दूर होतात. म्हणून हे प्रसंग म्हणजे शिक्षा नसून कर्मातून मुक्त होण्याची संधी असते. स्वामी लगेच हस्तक्षेप करत नाहीत, पण योग्य वेळेला ते विरोधकांना स्वतः शांत करतात. तोपर्यंत आपल्याला धैर्याने आणि विश्वासाने टिकून राहायचे असते. एक गोष्ट लक्षात घ्या की वाईट लोकांनी कितीही डाव आखले तरी स्वामींच्या रक्षणामुळे ते कधीही यशस्वी होत नाहीत. त्यांचे कट स्वतःहून अपयशी ठरतात. कधी त्यांच्या शब्दांमध्येच ते अडकतात आणि त्यांची ताकद कमी होत जाते. कारण स्वामी नेहमी सत्याच्या पाठीशी उभे असतात. जेव्हा आपण सरळ मार्गी राहतो, प्रामाणिकपणे आणि भक्तीने जीवन जगतो, तेव्हा स्वामी आपल्याला अदृश्य कवच देतात. यामुळे वाईट लोकांचे, विरोधकांचे प्रयत्न व्यर्थ जातात आणि आपले संरक्षण होते. स्वामींच्या शिकवणीनुसार वाईट लोकांना कोणताही प्रतिसाद देऊ नये, कारण जर आपण राग, बदला किंवा कटकारस्थान केले तर आपणही त्यांच्यासारख्याच मार्गावर जाऊ. आपल्यासाठी खरी शिकवण हीच आहे की आपण संयम ठेवावा आणि विश्वासाने सगळे काही स्वामींवर सोपवावे. वाईट लोकांना योग्य धडा स्वामी स्वतःच देतात. आपण जर सरळ मार्गी आणि स्वामींवर विश्वास ठेवून राहिलो तर वाईट लोकांनी कितीही प्रयत्न केले तरी त्यांचा प्रत्येक डाव फसतो, कारण स्वामींच्या कृपेपुढे कोणाचेही सामर्थ्य चालत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या संरक्षणामुळे वाईट लोकांचे डाव कसे फसतात आणि आपले कसे संरक्षण होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.